Nashik जिल्ह्यातील काही भागामध्ये मागील अनेक दिवसांपासून बिबट्याचे मुक्त संचार होत असल्याचं बघायला भेटत आहे. त्याच भागात असलेल्या वडनेर तुम्हाला परिसरात काही दिवसापूर्वी चिमुकल्यांना भक्ष्य करून नरभक्षी बिबट्याने दोन चिमुकल्या मुलांवर हल्ला करून त्यांना पळून नेत जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेने संपूर्ण राज्यासह जिल्ह्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेनंतर स्थानिक लोकप्रतिनिधी व गावकऱ्यांनी हळहळ व्यक्त करत वन विभाग कार्यालयावर धडक मोर्चा काढत तीव्र निषेध व्यक्त केला होता. या घटनेनंतर वन विभागाने तातडीने परिसरात पिंजरे लावून तब्बल 5 ते 6 बिबटे जेरबंद केले तरी या परिसरात बिबट्या हा रोजच चर्चेचा विषय ठरीत आहे. देवळालीच्या लॅम रोड या परिसरात असलेल्या जमाल सेनेटोरियम येथे राहणाऱ्या उन्हवणे कुटुंबांच्या पाळीव गायीचा दुर्दैवी अंत. 15 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान जमाल सेनेटोरियम येथे राहणाऱ्या उन्हवणे यांच्या घरासमोरील शेतात त्यांची पाळीव गाय चरत असताना अचानक आलेल्या बिबट्याने थेट गायीवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेत गायीनं आपला जीव वाचवण्यासाठी बाजूलाच असलेल्या नाल्यात उडी मारत बिबट्यापासून बचाव करण्यासाठी प्रयत्न केला. तो प्रयत्न काही प्रमाणात निष्फळ ठरला. या भ्याड हल्ल्यात गायीच्या मागच्या उजव्या पायाला मोठी दुखापत झाली.
बिबट्याने चावा तर नाही घेतला, पण ज्यावेळेस तिला अगोदर जो सप्टेंबरमध्ये तिला जेव्हा पाय डॅमेज झाला त्यावेळेस ती घाबरलेली होती आणि तेव्हा तिला चावला होता. बॅक साईडला, राईट साईडचा बॅक साईडचा जो पाय आहे तिला चावलेला होता. तर त्याच्यामुळे तिला ऑलरेडी माहीत आहे की हा हिंस्र प्राणी आहे आणि तिच्यावरती अटॅक केलेला आहे, म्हणून ती घाबरली आणि ती घाबरल्यामुळे ती स्वतःचा जीव वाचवण्यासाठी उठत होती. उठत असताना तिला पाय अपंग असल्यामुळे तिला उठताच आलं नाही. ती अर्ध्या ह्याच्यात उठून धाड करून पडली आणि पडल्यानंतर ना तिने 2-3 वेळेस पाय असे जोरजोराने खुडले आणि त्याच्यामध्ये ती ऑफ झाली.
प्रत्येक घटनेची वन विभागाला माहिती देऊनही वन विभाग बिबट्या पकडण्यास अपयशी ठरल्याने मागील 25 दिवसांपासून पायाच्या जखमाची वेदना सहन करत असताना गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी पुन्हा एकदा बिबट्या गायीच्या समोर येऊन धडकल्याने गायीने स्वतःचा जीव वाचविण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. पूर्वीच्या हल्ल्यात धडकी बसलेल्या जखमी गायीने पूर्ण क्षमतेने उभे राहण्याचा प्रयत्न केला, मात्र दुर्दैवाने जखमी गायी जमिनीवर कोसळत तिने काही वेळातच आपले जीव सोडले.
बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या गायीचे उन्हवणे कुटुंबाकडून अंतिम संस्कार करत शोक झाले अनावर.
माझ्या गाईचं नाव जमन होतं. ती छोटी असतानाच माझ्या भावाचे जे मित्र आहेत त्यांच्याकडनं आम्ही आणलेली होती. तर ती आमच्याच समोर वाढलेली आहे. तिच्यावरती आम्ही खूप प्रेम करायचो आणि ती पण आमच्याबरोबर खूप प्रेम करायची. ती वारंवार आमच्यासोबतच असायची. इवन तिला कुठल्या प्रकारचं प्रॉब्लेम पण झाला किंवा आपल्याला काही दुखायला लागलं तरी ती आपल्याजवळ येऊन बसायची. तिला आवाज पण मारला का ताबडतोब ती धावत वगैरे यायची. ज्या प्रकारे आपण एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करतो त्याप्रमाणेच ती पण आमच्यावरती खूप प्रेम करायची. आणि जो इन्सिडन्स आहे तो काल झालेला आहे. त्याच्यानंतरनं आत्तापर्यंत ज्या प्रकारे तिने माझे 2 वेळेस प्राण वाचवलेले आहे. त्यावेळेस बिबट्याने माझ्यावरती हल्ला केला. हल्ला केल्यानंतरनं मी खाली पडलेले होते आणि तो मला चावा घेणारच तेवढ्यात गाई गोठ्यामध्ये असल्यामुळे गोठ्याचा दरवाजा शिंगाने जोरजोराने आपटून उघडला आणि ती आली. आणि जेव्हा बिबट्या हल्ला करणार ते तेवढ्यात त्या गायीने उचलून आपटलं त्याला आणि पुन्हा तो तिच्याकडे धावत येऊन पुन्हा हे तिला हे करणार, चावणार, तर पुन्हा गायीने त्याला उचलून आपटलं. असं 2 वेळेस ते हे गायीने माझा जीव वाचवलेला आहे. त्याचप्रमाणे गाई जी आहे तिला ज्या प्रकारे बिबट्याने अगोदर पण जो हल्ला केलेला होता त्याच्यामध्ये पण ती प्रत्येक वेळेस आम्हाला सपोर्ट करायची, आमचा जीव वाचवायची. आणि ज्या
आता तरी उन्हवणे कुटुंबाला बिबट्यापासून संरक्षण मिळेल का? संरक्षण देणारी गायच आता दगावल्याने उन्हवणे कुटुंबाला बिबट्यापासून संरक्षण कोण देणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे.
नमस्कार, मी Badal Suresh Unavane, Lamb Road, Devlali camp, survey number 222, जिल्हा नाशिक. या ठिकाणी मी शेती व्यवसाय आणि बकरी आणि गाईचा दूध व्यवसाय करतो. याच्यावरतीच माझ्या घराचं आणि माझ्या पूर्ण परिवाराचं उदरनिर्वाह चालतो. तर असं झालं की 20/8/2025ला पहिला बिबट्याने हल्ला केला होता. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही बिबट्यांनी दोन शेळ्या घेऊन गेला. त्याच्यामध्ये एक घेऊन गेला, ती तर भेटलीच नाही आणि एक भेटली तर तिला फॉरेस्ट ऑफिसरांना ते सर्व पंचनामा वगैरेमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यानंतरनं परत माझ्या त्याच 25 दिवसानंतरनं माझ्या पाळीव गाईवरती बिबट्याने हल्ला केला आणि गाईवरती हल्ला करत असताना गाईला काही समजलं नाही. गाई सरीवर धावायला लागली आणि नाल्यामध्ये ती वाचवून तिचा जीव वाचवण्यासाठी तिने नाल्यामध्ये उडी मारली, तर तिच्या मांडीचा पाय फ्रॅक्चर झालेला होता. ती मागे त्या बिबट्याने तिच्या दोन्ही पायांचा चावा घेतलेला होता. हा 15/9/2025ला झालेला इन्सिडन्स आहे. तर गाईवरती पुन्हा एकदा काल गाईचं सर्व मी म्हणजे ती बेडवर म्हणजे खालीच होती, तिला काय उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं पाय तुटल्यामुळे. तर काल तिचा सर्व ते शेक वगैरे देऊन तिचा पायाची मालिश वगैरे करून तिला औषधं करून सर्व झालेलं होतं. आणि मी थोडं कामासाठी बाहेर जायसाठी फ्रेश होण्यासाठी गेलो, तर तेवढ्यात गाईच्या घंटीचा आवाज वगैरे यायला लागला. तर मी पळत आलो का गाई एवढ्या दिवसापासून असं हालचाल करत नाही, अचानक का करते मग. तर आलो तर तिच्या समोर बिबट्या तिच्यावरती उडी घेऊन म्हणजे तिचा गळ्याचा धरणारच, तेवढ्यात मी गागत पळायला लागलो त्याच्या मागे. बिबट्या आमच्या समोरून पळाला, तर पळाला आणि नंतर ना गाई थोडंसं असं उठून म्हणजे ते तिला माहीत होतं का हा हिंसक प्राणी आहे, तिच्यावरती अटॅक करेल म्हणून थोडं उठायचा प्रयत्न केला तिने आणि लगेच पडली आणि त्याच्यामध्ये 2-3 मिनिटामध्ये तिने जीव सोडून दिला. नंतर ना आम्ही मग फॉरेस्ट ऑफिसर, नंतर ना अशोक स्तंभाचे मेडिकल पशु चिकित्सक आहेत त्यांना बोलवलं, आहिरे सर, नवनाथ आहिरे सर, त्यानंतर हे विजय सिंग पाटील, फॉरेस्टचे आहिरे सर, हे सर्व आले. त्याचा पंचनामा केला. त्या पंचनाम्यामध्ये मग बिबट्याचे सर्व त्यांना फ्रूट प्रिंट वगैरे भेटली, सर्व काही भेटली. त्याच्यामध्ये त्यांनी सर्व निष्पन्न केलं की हा बिबट्यांनीच हल्ला केला, त्याच्यामुळेच तिचा जीव गेलेला आहे, हे झालेलं आहे कन्फर्म. आणि हे पशुचिकित्सकांनीही बघितलं, त्याच्यामध्ये पण आहे की त्यांचं म्हणणं आहे की तो तिच्यावरती अटॅक करणार होता, तर त्या धास्तीने ती उठायच्या याच्यामध्ये पडली आणि तिला काही इंटरनल इंजरी झालेली आहे. तर असं आहे की म्हणजे 26 डिसेंबर 2019पासनं मला बिबट्यांचा सतत माझ्या शेतामध्ये त्रास आहे. वन विभागाचे जेवढे अधिकारी आहेत ते येतात, पिंजरा लावतात, त्याच्यात भक्षक टाकायचं, तेही आम्हाला टाकावं लागतात. तर त्याच्यामध्ये असं असतं का भक्षकांच्या ज्या पिंजऱ्यामध्ये 2 पार्टिशन असतात, एका याच्यामध्ये आम्हाला शेळी ठेवायला लावतात आणि जिथे तो बिबट्या घुसतो आणि तिथे पाय दिल्यानंतर ना तो पिंजऱ्याचा दरवाजा बंद होतो. अक्षरशः तिथं म्हणतात कोंबडी लावा तुम्ही, कारण का त्या लालचेने तो मागणं तर ते भक्षकाला बकरी बघितल्यावरती त्याला जाता येत नाही, पण कोंबडीच्या लालचीने तो पुढून तरी घुसेल आणि एका साईडला बकरी ठेवतो, तर तो पुढे न घुसतो. पण तो बिबट्या इतका चतुर आहे की त्या फळीवरती पाय देत नाही, पण ती तारीने बांधलेल्या कोंबडीचा पाय त्याला लागलेला असतो. एखादा पाय कधी असतो, कधी 2 असतात. आतापर्यंत माझ्या 25-26 कोंबड्या लावायच्या झाल्या, पण तो घेऊन जातो, पण त्या पिंजऱ्यात येत नाही. मग फॉरेस्ट ऑफिसरांना आम्ही सांगितलं की सर असं का होतंय, हा तर येतो, बकरी त्या साईडला असते, कोंबडी घेऊन जातो, तो त्याचं पोट भरून घेतो, पिंजरा आम्ही तुम्ही पाठवतात, त्याच्यामध्ये काय ठेवायला काय नाही काय नाही, त्याचं कसं तरी तुम्ही जेरबंद करा त्याला. तर त्यांचं म्हणणं आहे का हा आधी पिंजऱ्यामध्ये खूप वेळ जाऊन आलेला आहे हे बिबटे, त्याच्यामुळे ते इतका चतुर प्राणी आहे का त्याला लगेच समजतं का याच्यात गेल्यावरती मी बंद होईल, त्यामुळे तो काही पिंजऱ्यात जातो, पण त्याला माहिती आहे का त्या लाकडावरती पाय दिल्यावरती तो अडकेल, म्हणून फक्त तो लांबूनच ती कोंबडी फस्त करून घेऊन जातो आणि त्याचा उदरनिर्वाह तो चालवून घेतो, त्याचं भूक निभवून घेतो. पण त्या भूक निभवण्यामध्ये आम्हाला इतका त्रास होतो का आमचे पाळीव जनावर जात आहेत जात आहे. आत्ता वडनेरला आणि मिलिटरीमध्ये पण त्या दोन मुलांचा पण जीव घेतला त्या बिबट्यांनी, तरीही प्रशासन वन विभाग काही करत नाही त्याच्यावर. त्याच्यावर लवकरातल्या लवकर काहीतरी कारवाई करावी आणि त्याला जेरबंद करण्यात यावं, जेवढे नाशिकमध्ये बिबटे आहेत तेवढे, नाहीतर काही दिवसांनी जसे कुत्रे रस्त्यावरती फिरतात तसेच बिबटेही फिरायला लागतील.